नमस्कार. आज आपण एका अशा व्यक्तिमत्वाबद्दल सविस्तर बोलणार आहोत ज्यांनी भारताच्या औद्योगिक नकाशावर आपलं नाव कोरलं, लक्ष्मणराव काशीनाथ किर्लोस्कर.
हो, किर्लोस्कर म्हटलं की डोळ्यासमोर एक मोठं नाव उभं राहतं.
अगदी.
मग सुरुवात कुठून करायची? त्यांच्या बालपणापासून?
हो, सुरुवात करूया त्यांच्या अगदी सुरुवातीच्या दिवसांपासून. वीस जून अठराशे एकोणसत्तर रोजी बेळगाव जिल्ह्यात जन्म झाला त्यांचा. आणि गंमत म्हणजे त्यांना सुरुवातीला कलेची खूप ओढ होती.
अच्छा.
त्यांनी मुंबईच्या प्रसिद्ध जे जे स्कूल ऑफ आर्ट्समध्ये प्रवेशही घेतला होता बरं का.
अरे वा! मग पुढे काय झालं? शिक्षण पूर्ण नाही केले त्यांनी?
नाही, त्यांनी ते शिक्षण अर्धवटच सोडलं. कलेची आवड असून सुद्धा कदाचित त्यांना जाणवलं असेल की त्यांची खरी ऊर्जा यंत्रांमध्ये आहे किंवा काहीतरी व्यावहारिक करण्यात.
हे इंटरेस्टिंग आहे. म्हणजे एका सुशिक्षित कुटुंबातून येऊन कलेत रस असूनही वेगळी वाट धरणं, तेही त्या काळात.
हो, जेव्हा पारंपरिक व्यवसायांना जास्त महत्त्व होतं.
बरोबर. हे नक्कीच त्यांच्यातला तो एक वेगळा विचार, ती प्रयोगशील वृत्ती दाखवतं.
की त्यांना केवळ काहीतरी बनवण्यात नाही, तर उपयुक्त कामाचं काहीतरी बनवण्यात जास्त रस होता.
समजलं.
मग ते पुण्यात आले. तिथे त्यांनी सायकल विक्री आणि दुरुस्तीचं दुकान सुरू केलं. हे तसं छोटं पाऊल होतं.
पण महत्वाचं. इथेच त्यांना लोकांच्या गरजा आणि तंत्रज्ञान याची सांगड घालण्याचं महत्त्व कळालं असावं, नाही का?
अगदी. आणि याच निरीक्षणातून मग पुढचा तो मोठा टप्पा आला, शेतकऱ्यांची समस्या सोडवण्याचा प्रयत्न.
हो, तो नांगराचा विषय.
बरोबर. त्या काळी शेतकरी आपले पारंपरिक लाकडी नांगर वापरायचे. त्यांनी ना जमीन खोल नांगरली जायची ना उत्पादन वाढायचं.
आणि लक्ष्मणरावांनी ही गरज बरोबर हेरली.
हो, त्यांनी परदेशी लोखंडी नांगरांचा अभ्यास केला, पण ते आपल्या जमिनीसाठी, आपल्या बैलांसाठी जरा जड होते, गैरसोयीचे होते.
म्हणजे नुसती कॉपी नाही केली त्यांनी.
नाही नाही, त्यांनी स्वतःच कंबर कसली. भारतीय शेतजमिनीचा, आपल्या बैलांच्या ताकदीचा विचार करून एक हलका पण मजबूत लोखंडी नांगर बनवला.
हाच तो किर्लोस्कर नांगर आहे.
तोच. म्हटलंय की सुरुवातीला शेतकऱ्यांनी यावर विश्वासच ठेवला नाही.
हो ना, नवीन होतं सगळं. त्यांना पटवून द्यायला लक्ष्मणरावांना खूप प्रयत्न करावे लागले असतील.
नक्कीच. आणि मग एकोणीसशे एक मध्ये याच उत्पादनासाठी त्यांनी किर्लोस्कर कंपनीची मुहूर्तमेढ रोवली.
म्हणजे बघा, फक्त प्रॉडक्ट बनवणं महत्वाचं नव्हतं, तर लोकांना ते स्वीकारायला लावणं, त्यांच्या सवयी बदलणं हे सुद्धा एक मोठं आव्हान होतं. त्यांची चिकाटी दिसते यात.
खरंय. आणि ही तर फक्त सुरुवात होती. यानंतरचं त्यांचं पाऊल तर आणखीनच मोठं होतं.
किर्लोस्करवाडी.
अगदी. एकोणीसशे दहा मध्ये सांगली जिल्ह्यातल्या पलूसजवळ नुसता कारखाना नाही, तर किर्लोस्कर वाडी नावाचे एक संपूर्ण औद्योगिक गावच वसवलं त्यांनी.
ही कल्पनाच किती पुढे होती. म्हणजे फक्त फॅक्टरी नाही, एक आत्मनिर्भर वसाहत.
हो, तिथे कामगारांसाठी घरं होती, मुलांसाठी शाळा, दवाखाना, पोस्ट ऑफिस.
आणि स्वतःची वीज आणि पाणीपुरवठा यंत्रणासुद्धा. त्या काळात हे सगळं एका उद्योजकाने उभं करणं अकल्पनीय होतं खरंच.
बरोबर. यातून त्यांची ती स्वदेशी आणि स्वावलंबन ही विचारसरणी किती पक्की होती हे दिसतं.
म्हणजे फक्त उत्पादन नाही, तर संपूर्ण व्यवस्थाच आत्मनिर्भर करायची.
हो, तिथे मग त्यांनी कृषी अवजारांसोबतच इंजिन्स, पंप्स, मोटर्स असं बरंच काही बनवायला सुरुवात केली.
आणि त्यामुळे भारतीय बाजारपेठेला परदेशी मालाला एक चांगला सक्षम स्वदेशी पर्याय मिळाला.
यालाच म्हणतात विजन. त्यांनी फक्त उत्पादन नाही केलं, तर एक पूर्ण इंडस्ट्रियल इकोसिस्टम, एक परिसंस्था निर्माण केली. आणि त्यांची मूल्य, ती पण खूप महत्वाची.
कोणती मूल्य म्हणताय?
काम हीच पूजा आणि कष्ट करा, प्रामाणिक रहा, ही फक्त भिंतीवरची वाक्य नव्हती त्यांच्यासाठी. त्यांनी श्रमाला प्रतिष्ठा दिली, कामगारांच्या हिताचा विचार केला.
आणि याच मूल्यांवर किर्लोस्कर समूह पुढे वाढला. त्यांचे पुत्र शंतनुराव किर्लोस्कर यांनी हा वारसा खूप समर्थपणे पुढे नेला.
हो, त्यांनी तर समूहाला आंतरराष्ट्रीय पातळीवर नेलं.
सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी लक्ष्मणरावांचं निधन झालं, पण त्यांनी सुरू केलेलं कार्य आज एका मोठ्या वटवृक्षात वाढलं आहे.
खरे.
तर या सगळ्या चर्चेवरून एक गोष्ट स्पष्ट होते की लक्ष्मणराव किर्लोस्कर हे केवळ एक यशस्वी उद्योजक नव्हते.
नाही, त्याहून खूप काहीतरी जास्त होते ते.
ते एक दृष्टे होते, नवोपक्रमाचे म्हणजे इनोव्हेशनचे प्रवर्तक होते आणि खऱ्या अर्थाने स्वदेशी आणि स्वावलंबन जगले. किर्लोस्करवाडीसारखी वसाहत उभी करणं हे त्यांचं खूप मोठं योगदान आहे.
निश्चितच. त्यांचा प्रवास हा फक्त एका व्यक्तीचा किंवा कंपनीचा इतिहास नाहीये. तो आधुनिक भारताच्या औद्योगिक आत्मनिर्भरतेकडे झालेल्या वाटचालीचा एक महत्त्वाचा टप्पा आहे, त्याचा आरसा आहे.
हो.
त्यांनी जी मूल्य रुजवली, जी कार्यसंस्कृती निर्माण केली, ती त्यांची खरी देणगी आहे असं मला वाटतं. त्यांनी पेरलेल्या बीजातूनच आज भारतीय उद्योग विश्वातले अनेक मोठे वृक्ष उभे आहेत.
अगदी बरोबर.
जाता जाता एक विचार येतोय मनात. लक्ष्मणरावांनी शंभर वर्षांपूर्वी जी एकात्मिक स्वावलंबी औद्योगिक वसाहत उभी केली, म्हणजे किर्लोस्करवाडी.
हो, जिथे काम, निवास, समाजजीवन सगळं एकत्र होतं.
बरोबर. तशी संकल्पना आजच्या काळात, म्हणजे ह्या स्मार्ट सिटीच्या आणि आधुनिक औद्योगिक धोरणांच्या युगात कितपत व्यवहार्य ठरू शकेल आणि तिचं स्वरूप कसं असेल?
हम्म, विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरंच.